अमरावती येथे श्रीमंत सावजी सेठ यांनी बावीस वर्ष अगोदर सुरू केलेले संत गजानन महाराज पायदळ वारीचे दर्यापूर शहरात आगमन होताच संजीव भारसाकडे भैया पाटील भारसाकडे परिवारातर्फे गुरुकृपा मंगल कार्यालयासमोर भव्य स्वागत करण्यात आले त्यानंतर श्रींची आरती महाप्रसाद देण्यात आला त्यानंतर सकाळी नोव्हेंबरला तेथून प्रस्थान झाले व ती पालखी श्री गणेश लक्ष्मी पार्क येथील संजीव भारसाकडे यांच्या निवासस्थानी आगमन झाले असता फुलांची रोडवर आरास करीत त्या ठिकाणी पालखीचे आगमन झाले असता त्या ठिकाणी आरती पूजा पुष्पहार अर्पण करण्यात आला संजीव पाटील भारसाकडे व शीतल भारसाकडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली त्याच ठिकाणी एकादशी असल्यामुळे साबुदाणा उसळ व मेदूवडा नाश्ता देण्यात आला त्यानंतर भूषण उर्फ भैया भारसाकडे व सुदर्शना भारसाकडे यांच्या हस्ते पूजा करून पालखीचे लोच वाड्याकडे प्रयाण झाले त्या दरम्यान भारसाकडे हार्डवेअर दर्यापूर व प्रसाद यांच्या हस्ते चहा पाणी देण्यात आले व नंतर पालखीचे गजानन शेगावकडे प्रस्थान करण्यात आले नमस्कार मी संजय नानासाहेब भारसाकडे श्री संत गजानन महाराज पालखी अमरावती ते शेगाव जाणारी माझी श्रीकांत चावजी यांना यांची भेट अचानक आराळ्या येथे झाली होती आणि त्यांना मी विचारले असता की तुमची व्यवस्था कोण करते तर त्यांनी मला सांगितलं की आमची व्यवस्था कोणीच करत नाही तेव्हापासून एक वीस वर्षापासून मी त्यांची व्यवस्था दर्यापूर येथे करत असतो रात्री त्यांचा निवासाची पण व्यवस्था करतो रात्री भोजन करून ते लोक आराम करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या घरी येऊन नाश्ता वगैरे करून निघतात सतरा लोकांची पालखी आज जवळपास पाचशे लोकांवर येऊन ठेकलेली आहे आणि खूप नियोजनबद्ध त्यांचे शिस्त <coughs> असते आणि ते दर्यापूर्व येथून निघत असताना माझ्या घरून निघाल्यानंतर भारसाकडे हार्डवेअर त्याच्यानंतर प्रसाद रिफ्रेशमेंट तिथे येऊन शेगावकरिता ते रवाना होतात थँक्यू गजानन देशमुख विदर्भ न्यूज दर्यापूर